नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवारांनी प्रभाग काढला पिंजून. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार, प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार चेतना चंद्रकांत पवार व सहा ब चे उमेदवार नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांनी प्रभाग क्रमांक सहा येथील मतदारांना च्या घरोघरी भेटी दिल्या व तीनही मते धनुष्यबाणाला देण्याची विनंती केली.
तमाम Digras की जनता से मेरी अपील है, अगर Digras का विकास करना चाहते हैं तो नामदार संजय भाऊ राठौड़ इनके पैनल को भरघोस मतों से नगर अध्यक्ष, नगर सेवक ये जिता के दो, ताकि Digras का विकास हो सके। मैं आपको बता देना चाहता हूँ कि बहुत किस्मत वाले हैं कि जहाँ पर अपन आज जो चुनाव हो रहा है, यहाँ का कैबिनेट मिनिस्टर है और पूरी ही जितना भी निधि देने का काम महाराष्ट्र गवर्नमेंट का रहता। मैं आप तमाम लोगों से बार बार गुजारिश करता हूँ कि जो मेन मेन काम है वो अपने हो जाना चाहिए। वो गवर्नमेंट अपने साथ में रही तो ही वो अपना विकास हो सकता है, नहीं तो अपना विकास हो नहीं सकता करके मेरी बार बार Digras के नागरिकों से विनंती है और Digras के व्यापारी लोगों से विनंती है कि आप हर एक इंसान को जो भी आ रहा है आप उनको समझा के बोलो। आपके जो दुकानों का मसला है, आपके जो टैक्स का मसला है, आपका पानी का मसला है, आपका जो रोडों का मसला है, आपका जो नालियों का मसला है, जो भी काम है ये महाराष्ट्र गवर्नमेंट के अंतर्गत आता और नामदार संजय भाऊ राठौड़ ये बहुत अच्छी तरीके से निधि खींच के लाने वाला अपने मंत्री साहब है। तो मैं आपसे गुजारिश करता हूँ, नहीं तो आजकल तुम अब लोकसभा के चुनाव को दो साल हो गए और एक बालिश भर की नाली, सौ फुट की नाली और पाँच लाख रुपए, कुछ तो बताओ। तो मेरी हाथ जोड़ के विनंती है बार बार मैं और तमाम मुसलमान भाइयों से भी गुजारिश करता मैं कि तुम गलत फहमी में मत आओ, गलत लोगों के बहकावे में मत आओ और अपने को अपने काम करा के लेने का है तो संजय भाऊ राठौड़ के साथ में ही रहना चाहिए, ऐसी मेरी गुजारिश है।
मी चंद्रकांत पवार, चेतना चंद्रकांत पवार यांचा प्रतिनिधी म्हणून प्रभाग क्रमांक सहाच्या संदर्भात आपल्याला विनंती करू इच्छितो.
या प्रभागामध्ये सर्वप्रथम अध्यक्षा लक्ष्मी चंदन कलोसे पवार या उभ्या आहेत. त्यानंतर अजेय असे उमेदवार माननीय नूरलाला आणि माजी मिसेस सौ चेतना चंद्रकांत पवार हे प्रभाग क्रमांक सहामधून आपल्या विक आपल्या प्रभागाचे विकास करण्याकरिता ज्या माणसाने दिग्रसचे सर्वांगीण विकास साधून आणलेले आहे, असे आमचे लाडके नेते माननीय मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात वार्ड वार्डाची जे राहिलेली समस्या आहे आपण पाहतो. दिग्रसकरांना माझी विनंती आहे, मागे माननीय संजय भाऊ राठोड यांची सत्ता नव्हती, अल्पशा कारणास्तव सत्ता नसल्यामुळे आपण विकास साधू शकलो नाही आणि पाण्याची समस्या सर्व जनतेने भोगलेली आहे. इवन आमच्या प्रभाग क्रमांक सहामध्ये टाकी असून पाण्याची, तिथे पण आम्ही पाण्याची दुर्दशा पाहिलेली आहे, भोगलेली आहे. आमच्यासोबत माननीय नूरलाला ज्यांनी दिग्रसच्या कोण्याकोपऱ्यातून विकासाची गंगा वाहली, विकास कसा कराव आणि वार्डाची कामं कशी कराव, ओढून कशी आणाव हे त्यांच्याकडे असं नेतृत्व आहे. त्यामुळे मी त्यांच्यासोबत माननीय संजय भाऊ राठोड यांच्या कॅप्टन्शीमध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत. तर आम्हा आम्ही सर्वांना विनंती करतो की आमचं बोधचिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या बोधचिन्हावर बटन दाबून सर्वच दिग्रसकरांच्या उमेदवारांना विकासासाठी, विकास पुरुषासोबत राहण्यासाठी आम्हाला निवडून द्यावं, ही सर्वांतर्फे आम्ही उमेदवारांतर्फे विनंती करतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.